राज्यातील हवामानात पुढील 24 तासात काही महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. सध्याच्या सॅटेलाइट प्रतिमेनुसार कोकण आणि गोवा भागांमध्ये आंशिक ढगाळ वातावरण दिसत आहे, तर राज्यांच्या इतर भागात ढगांची उपस्थिती नाही. परंतु आजपासून राज्याच्या काही भागांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस हळूहळू जोर धरू लागेल. उद्यापासून पावसाची तीव्रता आणि व्याप्ती वाढत जाईल, परंतु राज्यात मान्सून पोहोचायला थोडा उशीर होण्याची शक्यता आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. आज सांगली, सोलापूर या जिल्ह्यातील सीमावर्ती भागात स्थानिक ढगांची निर्मिती होऊन या भागात पाऊस होईल. या व्यतिरिक्त नगर, संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि धाराशिव या भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन गडगडाट आणि हलका पाऊस होण्याची शक्यता आहे, तर इतर ठिकाणी विशेष पावसाची शक्यता नाही. मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये पावसाची शक्यता कमी आहे, तर विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये उष्णतेची लाट कायम राहील. नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली इथे तापमान 45 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता आहे. राज्यात दुपारनंतर स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होऊन राज्यातील काही भागात मान्सून पूर्व सरी बरसतील. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.